नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. मका सोयाबीनच्या एक्क्याऐंशी जीएम बियाणांना चीनकडून मान्यता. गारपीट, अवकाळी पावसानं विदर्भातील पिकं उद्ध्वस्त. यंदा राज्यभरातून अठ्ठावीस टन हापूसची अमेरिकेला निर्यात. निवडणुकीनंतर रेशन दुकान होणार स्मार्ट न्यूट्रिशन हब आणि डाळींचा साप्ताहिक साठा जाहीर करणं आता बंधनकारक. आता बातम्या विस्ताराने. अनुवांशिकरित्या सुधारित अशा मका सोयाबीनच्या एक्क्याऐंशी जीएम बियाण्यांना चीनकडून मान्यता देण्यात आली आहे. यात मक्याच्या चौसष्ट तर सोयाबीनच्या सतरा वाणांचा समावेश आहे. चिनी जीएम खाद्यान्न अमेरिका, कॅनडा, दक्षिण अमेरिकन आणि आफ्रिकन राष्ट्रांच्या पसंतीस उतरलेलं आहे. वाढत्या जागतिक मागणीमुळे मका सोयाबीनची उत्पादकता वाढवण्यासाठी आता चीननं कंबर कसली आहे. याआधी दोन हजार सोळामध्ये जीएम कॉर्न बियाणे चोरल्याबद्दल चीनी नागरिकांना अमेरिकेत दोषी ठरवलं गेलं होतं. अगदी अलीकडे दोन हजार वीस मध्ये देखील एफबीआयनं अशा प्रकरणात चौकशी केली होती. मात्र भूतकाळातील संकोचातून मुक्त होऊन चीननं आता नव्या वाणाचं संशोधन, विकास आणि चाचणी यावर भर दिला आहे. दुसरीकडे भारतानं आतापर्यंत फक्त बीटी कापसाला परवानगी दिली आहे. बीटी वांगी आणि जीएम मोहरी कोर्टात अडकून पडले आहेत. सध्या राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. अवकाळी पावसाचा फटका विदर्भ आणि मराठवाड्याला बसला आहे. या पावसामुळे शेतीतील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. विदर्भात लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. गारपीट आणि अवकाळी पावसानं विदर्भातील सर्वाधिक पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. गारांच्या तडाख्याने टरबूज, डांगर तसंच इतर फळं, भाजीपाला, उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शेतातील डांगराचं पीक मातीमोल झाले. शेतकऱ्यांचा लाखो रुपयाचा खर्च पाण्यात गेलाय. गहू, हरभरा, ज्वारी, आंबा, संत्रा पिकांसह केळी पिकांचंही नुकसान झाल्याचं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. लातूर जिल्ह्यातही फळबागांना फटका बसला आहे. यावर्षीच्या आंबा हंगामातील निर्यातीचा पहिला टप्पा आता आटोपला आहे. लासलगावच्या रेडिएशन सेंटर प्रक्रिया केंद्रातील आकडेवारीनुसार सात हजार पाचशे पेट्यांमधून अठ्ठावीस टन हापूस आंब्याची अमेरिकेमध्ये निर्यात झाली आहे. यामध्ये तीस टक्के हापूस कोकणातील आहे. गेल्या वर्षीपेक्षा ही निर्यात तुलनेनं कमी आहे. लासलगाव केंद्रातून गेल्या वर्षीच्या सर्व हंगामात मिळून तब्बल एक हजार टन आंब्याची अमेरिकेत निर्यात झाली होती. गेल्या सोळा वर्षातील ती सर्वाधिक निर्यात होती. या केंद्रातून हापूससह केशर, बदाम, मल्लिका, राजापूर आणि हिमायत या जातीच्या आंब्यावरही प्रक्रिया करून त्याची निर्यात केली जाते. अमेरिकेच्या निर्यात मानांकानुसार लासलगावमध्ये आंब्यावर रेडिएशन प्रक्रिया केली जाते. त्यामुळे आंब्याचं शेल्फ लाईफ वाढून पिकण्याची प्रक्रिया लांबते. याशिवाय कोयांमधील कीड नष्ट होते आणि साका निर्मितीची प्रक्रियाही थांबते. उष्णतेचा वापर न करता ही प्रक्रिया होत असल्याने आंब्याचा स्वाद आणि ताजेपणा टिकून राहण्यास मदत होते.
लोकसभा निवडणुकीनंतर देशभरातील रेशन दुकानांना स्मार्ट न्यूट्रिशन हबमध्ये रूपांतरित करण्याची योजना आहे. नवीन सरकारनं मान्यता दिल्यानंतर सुरुवातीला निवडक शंभर जिल्ह्यामध्ये हा प्रायोगिक कार्यक्रम राबवला जाऊ शकतो. भारत सरकारची रेशन दुकानांसाठी ही आजवरची सर्वात मोठी फेसलिफ्ट योजना असेल. सर्व मंत्रालयांनी पुढे कोणतेही सरकार आले तरी या योजनेची रूपरेषा तयार ठेवली आहे. देशात पाच लाख अडतीस हजार रेशन दुकाने आहेत. त्याद्वारे ऐंशी कोटी लोकांशी थेट जोडलं जाईल. या योजनेअंतर्गत बाजरी आणि बाजरी आधारित पौष्टिक उत्पादनांचं रेशन दुकानातून वितरण केलं जाईल. शेतकरी उत्पादक संस्था, एफ पी ओज आणि विकास सोसायट्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतील. यासाठी सरकारी हमीसह वित्तपुरवठा केला जाईल. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना डाळींचा साप्ताहिक साठा जाहीर करणं केंद्रानं बंधनकारक केलं आहे. जाहीर केलेल्या साठ्याच्या पडताळणीचे निर्देशही देण्यात आले आहे. स्टॉक होल्डिंग तसंच स्टॉक डिस्क्लोजर पोर्टलवर चुकीची माहिती सादर करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश ग्राहक मंत्रालयाने दिले आहेत. राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशातील बाजारांमध्ये होणारी हेराफेरी, साठेबाजी टाळण्यासाठी डाळींच्या किमतींवर आणि डाळींच्या साठ्यावर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. कडधान्य आयातदार संघटना आणि इतर डाळ उद्योग प्रतिनिधींसोबत झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्स बैठकीत डाळींच्या साठ्यासंबंधित मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.